देशभरात बेकायदेशीरपणे राहणाऱ्या बांगलादेशींच्या विरोधात तपास मोहीम सुरू आहे. देशभरात सातत्यानं छापेमारी सुरू आहे. महाराष्ट्राच्या दहशतवाद विरोधी पथकानं 6 महिलांसह 16 बांगलादेशी नागरिकांना अवैधरित्या भारतात प्रवेश करून वैध कागदपत्रांशिवाय वास्तव्य केल्याच्या आरोपाखाली अटक केली आहे. त्याच वेळी पश्चिम बंगालमध्येही पोलिसांनी इनपुटच्या आधारे एका बांगलादेशी नागरिकाला अटक केली आहे. यापूर्वी 25 डिसेंबर रोजी महाराष्ट्र पोलिसांनी 17 अवैध बांगलादेशी नागरिकांना अटक केली होती. 2 वर्षापासून ते बेकायदेशीरपणे राहत असल्याचं पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलंय. एटीएसनं सुरू केलेल्या विशेष मोहिमेदरम्यान या लोकांना अटक करण्यात आल्याचं पोलीस अधिकाऱ्यांनी शनिवारी सांगितले. गेल्या 24 तासात नवी मुंबई, ठाणे आणि सोलापूर इथं पोलिसांच्या मदतीनं कारवाई करण्यात आल्याचं एका अधिकाऱ्यानं सांगितलंय. आम्ही 7 पुरुष आणि 6 महिलांना अटक केली आहे. त्यांच्यावर विदेशी कायदा आणि इतर संबंधित कायद्याअंतर्गत 3 गुन्हे दाखल आहेत. भारतात बेकायदेशीरपणे काम करता यावे म्हणून तिघांनीही बनावट ओळखपत्र बनवल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. पोलिसांनी सांगितले की या बांगलादेशी नागरिकांनी बनावट कागदपत्रांचा वापर करून आधार कार्डसारखी भारतीय कागदपत्र कशी तरी मिळवली होती. एका अधिकाऱ्यानं शनिवारी सांगितले की एटीएस आणि पोलिसांच्या संयुक्त पथकानं शुक्रवारी रात्री जालना जिल्ह्यातून 3 बांगलादेशी नागरिकांना अटक केली. आरोपी भोकरदन तालुक्यात क्रशर मशीनवर काम करत होते. एटीएस आणि स्थानिक पोलिसांच्या संयुक्त कारवाईत त्यांना अणवा आणि कुंभारी गावातून अटक करण्यात आली. कोलकाता पोलिसांनी महानगरातील पार्क स्ट्रीट परिसरातून एका बांगलादेशी नागरिकाला अटक केली आहे. बांगलादेशी नागरिकाकडे बनावट ओळखपत्र असल्याचं पोलिसांनी सांगितलंय.